Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रम. हा प्रश्न आहे 15 मार्क्ससाठी ANM second इयरला, ANM second year health centre मॅनेजमेंटमध्ये. तर याच्यामध्ये आपण पाहणार आहे राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रम. तर सर्वप्रथम व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लास यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि खरंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ युजफुल वाटत असेल तुमच्यासाठी, तुम्हाला स्टडी करण्यास खूप सोपी जात असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ स्किप न करता शॉर्टपर्यंत नक्की बघा. मी ऑल सब्जेक्टचे पूर्ण आपल्या नर्सिंग स्टुडंटसाठी हँडरायटिंग नोट्स तुमच्यासाठी रेग्युलरली घेऊन येते. तर सुरू करूया आजच्या टॉपिकला. राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रम NMCP. आता याच्यामध्ये आपण पाहणार आहे त्याची मुख्य उद्दिष्टे, त्याची उद्दिष्टे काय. नेक्स्ट आहे अंमलबजावणीचे धोरण आणि गृहीत उपचार म्हणजे प्रिन्सिपल्स ट्रीटमेंट त्याच्यावर काय आहे. ट्रीटमेंट झाल्यानंतर आपला दुसरा म्हणजे मुद्दा आहे त्याच्यावरती एक दिवस समूह उपचार, समूळ उपचार. नेक्स्ट आहे वेस्टर्न मच्छर नियंत्रण. आता जे वेस्टर्न मच्छर असतील त्याच्यावर नियंत्रण काय. मलेरियाची लक्षणे, मलेरियाची लक्षणे झाल्यानंतर मलेरियाचा ताप उतरल्यावर ओळखायचं कसा. आता मलेरियाचा ताप ज्यावेळेस उतरतो तो ओळखायचा कसा. नेक्स्ट आहे मलेरियावर उपाय, मलेरियावर उपाय आणि मलेरिया होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी, काळजी कशा प्रकारे घेता येईल. आणि सर्वात शेवटचा आणि नाही आणखी राहिलेला आहे. नेक्स्ट आहे डास चावल्यापासून संरक्षण. आता मलेरियाचा डास चावल्यापासून संरक्षण कशा प्रकारे करता येतील, मलेरिया होऊ नये म्हणून मलेरिया होण्याची कारणे काय. आणि सर्वात लास्ट आणि शेवटचा जो मुद्दा आहे आपला तो म्हणजे राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रम. आता राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रमात ANMचे कर्तव्य व जबाबदारी आणि ANMचे महत्त्व काय, हा आपण शेवटचा पॉईंट पाहणार आहे. तो की आपल्या ANM second इयरसाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हा तुम्हाला 5 मार्क्ससाठी पेपरला येतो. राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रमात ANMच्या जबाबदारी आणि महत्त्व काय आहे. तर हा आपला इथून तर एक पेज आहे, हा 5 मार्क्ससाठी आणि वरील सर्व प्रश्न जो आहे तो आपला 15 मार्क्सचा क्वेश्चन आहे. तर तर तुम्ही याच्यामध्ये चांगलं लक्ष द्या आणि हा क्लास शेवटपर्यंत व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. 15 मार्कचा प्रश्न हातचा सुटू नये म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रम NMC malaria हिवताप व डासामुळे होणारा. आता मलेरिया हिवताप हा कशामुळे होतो? तर डासामुळे होणारा एक महत्त्वाचा सार्वजनिक आरोग्य प्रश्न आहे. डासामुळे होणारा एक सार्वजनिक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यावर नियंत्रण मिळवण्यासाठी भारत सरकारने 1955 पासून हा कार्यक्रम सुरू केला. तर ही रिकामी जागासुद्धा येऊ शकते. भारत सरकारने मलेरिया नियंत्रणावर 1955 पासून कार्यक्रम सुरू केला. तर याच्यानंतर काय करण्यात आली? पुनर्रचना करण्यात आली याच्यामध्ये. तर ही रिकामी जागा आहे. भारत सरकारने 1955 पासून कार्यक्रम सुरू केला, असे सुद्धा याच्यामध्ये MCQ येऊ शकते. नेक्स्ट, याचे उद्दिष्ट काय? आता उद्दिष्ट, मुख्य उद्दिष्ट म्हणजेच मलेरियामुळे होणारे मृत्यू, मलेरियामुळे होणारे जे काही मृत्यू आहेत ते मृत्यू पूर्णपणे थांबवणे हा याचा उद्दिष्ट आहे. मलेरियाच्या आजाराचे प्रमाण मर्यादित ठेवणे आणि जे मलेरियाचे आजार आहेत ते आजार मर्यादित, त्याचे प्रमाण मर्यादित ठेवणे हा त्याचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, जिथे शक्य असेल तिथे आजाराला आळा बसवणे, नियंत्रणाऐवजी निर्मूलन साध्य करणे. आता जिथे काय मलेरियाचा आजार असेल तिथं आळा बसवणे आणि त्याला नियंत्रणाऐवजी त्याच्यावर निर्मूलन साध्य करणे हे याचं मुख्य उद्देश आहे. आजची याची अंमलबजावणी काय? तर मलेरियाची अंमलबजावणीचे धोरण कशा प्रकारे आहे? तर कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी जास्त जंतुभार असलेले, आता कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी जास्त जिथं जंतुभार असलेले प्रदेश, वार्षिक जंतुदर 2पेक्षा जास्त आणि कमी जंतुभार असलेला प्रदेश यासाठी वेगवेगळी धोरणे वापरली जातात. आता यासाठी वेगवेगळी धोरणे जी काय ती वापरली जातात. दीर्घ निदान आणि उपचार, ताच्या रुग्णांचा रक्त, आता दीर्घ रुग्ण व त्याच्यावर निदान कशा प्रकारे होते? तर आपल्या रुग्णाचा तपासाचा रुग्ण नमुना घेऊन रक्ताचा जो रक्त नमुना असेल तो तपासायचा घेऊन तपासणी करणे आणि त्वरित त्याच्यावर उपचार सुरू करणे हे याचं धोरण असते. नेक्स्ट आहे गृहीत उपचार.
कोणताही ताप, आता ताप म्हणजे थंडी वाजून ताप असल्यास मलेरिया असू शकतो असे गृहीत धरून ट्रीटमेंट करणे किंवा रक्त नमुना घेतल्यानंतर वयानुसार क्लोरोक्विनच्या गोळ्याचा उपचार दिला जातो. आता वयानुसार जेवढी वय त्या वयानुसार त्याचे क्लोरोक्विनच्या गोळ्या असतात, ते गोळ्याचा वापर या ठिकाणी ट्रीटमेंटला केला जातो. ठीक आहे. तर दुसरा मुद्दा आपला मुद्दा आहे एक दिवस समूळ उपचार. आता म्हणजे सिंगल डेचा जो एक उपचार असतो त्याच्यामध्ये एक विशिष्ट परिस्थितीत, उदाहरणार्थ समस्याग्रस्त, आता मलेरिया समस्याग्रस्त जे काही रुग्ण असतील त्या भागातून आलेले मजूर वर्ग भविष्यातील उद्रेक टाळण्यासाठी क्लोरोक्विनच्या गोळ्याचा उपचार दिला जातो. आता भविष्यातील उपचार टाळण्यासाठी तर बऱ्याचशा वेळा एक दिवस म्हणजे डे केअर ट्रीटमेंट तिथं वापरली जाते. आता त्या डे केअर ट्रीटमेंटमध्ये काय होतं तर क्लोरोक्विनच्या गोळ्याचा उपचार तिथे ठिकाणी किंवा वाटप केला जातो. वेस्टर्न मच्छर नियंत्रण. आता वेस्टर्न मच्छर नियंत्रण, आता मच्छरावर नियंत्रण कशा प्रकारे करायचं तर जास्त जंतुभार असलेल्या प्रदेशातून वर्षातून वर्ष सर्व घराची कीटकनाशक फवारणी करणे. आता वर्षातून वर्ष प्रदेशातून काय करायचं तर एका कीटकनाशकातून फवारणी करणे. यामुळे काय होते तर डासाची उत्पत्ती थांबवण्यासाठी उपाययोजना करणे. आता यामुळे जी डास उत्पत्ती असते ती वर्षानुवर्षातून किंवा 5-6 महिन्यातून म्हणजेच जिथं जास्त मच्छर वेस्टर्न मच्छर असतील त्या ठिकाणी सर्वे करून घराघराची कीटकनाशक फवारणी करणे, यावर मच्छरावर हे थांबवण्याचे प्रतिबंधन करते. आता डासाची उत्पत्ती कशामुळे होते तर डास थांबवण्यासाठी उपाययोजना करणे, नवीन उपाययोजना करणे, जनजागृती करणे आणि सहभाग लोकांना, जे सहभागी लोक असतील त्या लोकांना मलेरियाचे लक्षणं, प्रतिबंधनात्मक उपाय, उदाहरणार्थ मच्छरदाणीचा वापर, पाणी साचू न देणे याची माहिती देणे आणि लोकसहभाग वाढवणे हे वेस्टर्न मच्छरावर नियंत्रण करता येते. तर हे झाले. आता इथपर्यंत झालं आपलं, म्हणजे वर्षातून कीटकनाशक वापरतात किंवा जनजागृती, त्यासाठी मच्छर थांबवण्याकरिता जागृती करणे, लोकांना मलेरियाविषयीची प्रतिबंधनात्मक उपाय, त्याच्यावर उपाय सांगणे किंवा त्या मलेरिया होणे म्हणून मच्छरदाणीचा वापर करणे, पाणी न साचवणे, घरात वर्षातून वर्ष कीटकनाशक याचा फवारा करणे सर्वेद्वारे, हे मच्छरवर नियंत्रण आहे. नेक्स्ट आहे मलेरियाची लक्षणे काय आहेत. आता मलेरियाचे लक्षणे, अंगाला थंडी वाजून ताप येणे हे याचं पहिले लक्षण. दुसरं लक्षण म्हणजे ताप एकदम येतो आणि उतरतो सुद्धा. तर दुसरं लक्षण काय आहे, ताप, रुग्णाला ताप, अंगाला थंडी वाजून ताप तर येतोच, पण ताप हा एकदम आल्यानंतर तो उतरतो सुद्धा. नेक्स्ट आहे घाम येतो, थकवा वाटतो, डोके दुखतात, उलट्या आणि कधीकधी पोटातसुद्धा दुखते आणि जुलाबसुद्धा लागू शकतात. तर मुलांना झटके, आता जे लहान मुलं असतील त्यांना झटके येतात, त्याच्यामध्ये थंडी वाजून ताप किंवा कधीकधी ताप दररोज येतो. आता बऱ्याचशा वेळा कधीकधी काय होते, हा ताप दररोज येतो किंवा कधीकधी तो उतरतच नाही, तर कधीकधी 2-3 दिवसानंतर येतो, पण तो लवकर जात नाही. तर हा झाला मलेरियाची लक्षणे. याच्यानंतर आहे मलेरियाचा ताप आल्यावर तो ओळखायचा कसा? अशा लोकांना तुम्ही PHC, आता जे ज्यांना थंडी वाजून असे ज्या पेशंट म्हणजे ज्या रुग्णामध्ये असे लक्षणे दिसत असतील तो पेशंट आपण त्या ठिकाणी मलेरियाचा असल्यास ओळखायचा. नेक्स्ट आहे, तर अशा रुग्णांना तुम्ही काय करा, तर अशा लोकांना तुम्ही PHC किंवा आरोग्य केंद्रात पाठवावे. आता त्या ठिकाणी ब्लड सॅम्पल म्हणजे ब्लड त्या ठिकाणी सॅम्पल घेऊन रॅपिड टेस्ट, आता रॅपिड टेस्ट काय असते, जी लगेच तिचा निदान करून त्याच्यावर ट्रीटमेंट करता येते आणि मलेरिया हा लवकर बरा होतो. आता मलेरियावर उपाय, डॉक्टरांनी दिलेले औषध वेळेवर आणि पूर्णपणे घेणे, जेणेकरून हा आजार लवकर बरा होईल. जर औषध अर्धवट घेतली तर हा आजार लवकर बरा होण्याऐवजी अधिक गुंतागुंतीचा प्रकार वाढू शकतो. आता ज्या हे सर्व लक्षणे आढळल्यास आणि त्याचा मलेरिया ओळखल्यानंतर मलेरियावर उपाय आहेत. तर उपाय कसे, तर डॉक्टरांनी जे दिलेले औषध आहे ते वेळोवेळी पूर्णपणे घेणे गरजेचे आहे. आणि हे औषध पूर्णपणे घेतले नाहीत किंवा अर्धवट घेतले तर काय होते, हा मलेरियाचा जो आजार आहे तो बरा होण्याऐवजी अर्धवट ट्रीटमेंट घेतल्यानंतर तो अजूनच गुंतागुंतीचा किंवा प्रकार त्याचा वाढू शकतो. नेक्स्ट आहे, हे झाले त्याच्यावर उपाय. मलेरिया होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी. आता मलेरिया हा होऊ नये याच्यावर कशी काळजी घेता येईल ते आपण यामध्ये पाहणार आहे. यामध्ये गावाची जी आशा असते, अंगणवाडी सेविका, त्यांचं यामध्ये खूप महत्त्वाचे काम असते. ग्रामपंचायतीच्या सदस्याच्या मदतीस लोकांनी काही आरोग्य शिक्षण देणे, जसे की घराभोवती पाणी साचू न देणे, कारण काय होते, डास पाणी साचलेल्या ठिकाणी जास्त प्रमाणात अंडी देतात आणि डास आपल्याला चावल्यानंतर मोठ्या आजाराचा सामोरे जावे लागते आणि त्या अंडी दिल्यानंतर डासाचे प्रमाण हे जास्तीत जास्त वाढत जाते आणि ते डास शरीराला चावल्यामुळे जे गंभीर आजार आहेत जसे की मलेरियासारखे, त्या गंभीर आजारांना मनुष्याला सामोरे जावे लागते. आणि बऱ्याच वेळा तर याच्यावर घ्यावयाची काळजी, तर बाहेर जाताना कधीही फुल बाहीचे कपडे घालणे किंवा फुल पॅन्ट वापरणे, झोपताना मच्छरदाणीचा वापर करणे आणि लिक्विड मच्छर लिक्विड वा कॉईन किंवा कछुआ याचा वापर करणे, हे याच्यावर उपाय आहेत. नेक्स्ट आहे डासांचं चावल्यापासून संरक्षण. आता जे मलेरियाचे डास असतील त्यात ते मलेरियाचे डास चावल्यापासून संरक्षण कशा प्रकारे करता येतील? तर आपण आधी पाहिलं तर पूर्ण बाहीचे कपडे शक्य तेवढे असल्यास पूर्ण बाहीचे कपडे, शर्ट, लांब पॅन्ट घाला. कीटकनाशक मलमाचा वापर उघड्या त्वचा, आता कीटकनाशक जे असते ना आणि जे आपली जी उघडी त्वचा आहे जसे की हात, पाय, कान, स्पेस, चेहरा याच्यावर मलमाचा जसे की लोशन किंवा इतर प्रतिबंधनात्मक मलमाचा वापर त्याच्यावर करू शकता. आणि खिडक्या दरवाजे नेहमी झोपताना बंद ठेवा. संध्याकाळी आणि दरवाजे खिडक्या बंद असल्यास डास प्रतिबंधक जाळी लावा. हे झालं त्याचे संरक्षण. आता मलेरिया होण्याची कारणे काय आहेत, मलेरिया कशामुळे होतो ते कारणे आपण यामध्ये पाहणार आहे. मलेरिया होण्याचे मुख्य आणि एकमेव कारण जे आहे म्हणजेच प्लास्मोडियम नावाचा परजीव एक डास. आता हा परजीव संसर्ग गंभीर परजीव डास चावल्यामुळे एक गंभीर संसर्ग असा जीव घेणारा आजार एक व्यक्तीकडून एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला तो होतो. आता हा आजार झाल्यानंतर व्यक्तीकडे पसरतो, अनेक व्यक्तीकडे पसरतो, त्यालाच प्लास्मोडियम याचेच प्लास्मोडियम असे म्हणतात. आता प्लास्मोडियमचे मुख्यतः 5 प्रकार आहेत. आता पाल्फरम सर्वात धोकादायक म्हणजेच हा प्रकार गंभीर मलेरिया आणि मृत्यूसाठी जबाबदार म्हणजे VYX हा सर्वात सामान्य, हा भारतात सर्वाधिक आढळणारा एक प्रकार आहे. तर हे झाले मलेरिया होण्याची कारणे. तर मलेरिया हा कशामुळे होतो? तर मलेरिया मुख्यतः एकमेव कारण म्हणजे तो एक प्लास्मोडियम नावाचा परजीव डासामुळे पसरतो. इथपर्यंत लक्षात आलं. त्याच्यानंतर आहे आपला 5 मार्क्सचा प्रश्न, राष्ट्रीय मलेरिया नियंत्रणाकरिता म्हणजे राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रमात आपले ANMची जी नर्स असते, ANM परिचारिका, तिचे कर्तव्य व जबाबदाऱ्या आणि महत्त्व हा आपण महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहे. ANM ग्रामीण भागात विशेषतः उपकेंद्रात सब सेंटर स्तरावर, आता ANM जे आहे ते ग्रामीण भागात उपकेंद्रात सब सेंटर स्तरावर आरोग्यसेवा पुरवणारा पायाभूत कर्मचारी असतो. तर ANM काय आहे तर एक सब सेंटर स्तरावर आरोग्यसेवा पुरवणारी एक पायाभूत कर्मचारी असते. आता याशिवाय राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रमाच्या यशस्वीतेमध्ये ANMची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. आता राष्ट्रीय स्तरावर ANMची कार्यक्रमाच्या अंतर्गत यशस्वीमध्ये ANMची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. आता रुग्णशोध व निदान याच्यामध्ये ANMची परिचारिका निदान काय करते, तर त्याच्यामध्ये रुग्णशोध व निदान याच्यामध्ये मलेरियाचे रुग्णशोध करते. तर घरोघरी भेट देऊन तपासाच्या रुग्णांचा शोध घेणे, ॲक्टिव्ह सर्वेनुसार, आता ॲक्टिव्हिटी जे सर्वे असतात त्या सर्वेनुसार तापाच्या रुग्णाचे रक्त नमुने गोळा करणे किंवा रक्त ब्लड सॅम्पल कलेक्शन केल्यानंतर आणि त्याच्यामध्ये तपासणी केल्यानंतर ते PHC सेंटरमध्ये पाठवणे आणि मलेरियाच्या लक्षणावर, उदाहरणार्थ थंडी वाजून ताप येणे, डोकेदुखी असे लक्षणे आढळल्यास त्याच्यावर लगेच ट्रीटमेंट सुरू करणे. आता त्याच्यावर तत्काळ उपचार काय, ट्रीटमेंट काय. निदान झाल्यानंतर, मलेरियाचे निदान झाल्यानंतर गृहीत उपचार म्हणजेच रुग्णांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेल्याप्रमाणे सारक्लोरिन, आता जे सारक्लोरिन आणि प्रायमोक्विनच्या ज्या गोळ्या आहेत ती योग्य मात्रेत व स्वच्छतेच्या समक्ष देणे. आता ते योग्य मात्रेत व जी परिचारिका आहे तिच्या समक्ष म्हणजेच नर्स, ANMची जी ANM nurse आहे तिच्या समक्ष म्हणजे समोर, डोळ्यासमोर देणे आणि रुग्ण उपाशीपोटी गोळ्या न घेता याचीसुद्धा खात्री करावी लागते. औषध दिले जाणार नाही त्याची खात्री करणे म्हणजे उपाशीपोटी पेशंटने कोणत्याही प्रकारच्या गोळ्या घेऊ नये याचीसुद्धा खात्री करावी. तर हे झाले त्याच्यावर ट्रीटमेंट. आणि मलेरियाची जी ट्रीटमेंट आहे ती पूर्णपणे घेणे गरजेचे असते. अर्धवट केल्यास हा आजार अधिक जास्त प्रमाणात गुंतागुंतीचा होऊ शकतो. नेक्स्ट आहे फॉलोअप, म्हणजे मागोवा, फॉलोअप आणि अहवाल सादर करणे. ANMने ANM follow up आणि अहवाल सादर करणे. उपचारानंतर रुग्णांची कृतीत, आणि त्या उपचारानंतर हे सर्व ट्रीटमेंट झाल्यानंतर रुग्णाच्या प्रकृतीत काही सुधारणा होतोय किंवा नाही याचा मागोवा घेणे म्हणजेच फॉलोअप घेणे. आणि मलेरियाच्या सर्व केसचा, आता मलेरियाचे इतर जे सर्व केस असतील त्या केसचा आणि उपचार पद्धतीचा अचूक एक अहवाल सादर करून तो इतरांना आपल्या म्हणजे वरिष्ठ स्तरावर पाठवणे की रुग्णाची स्थिती कशी आहे, रुग्ण कितपत बरा झाला किंवा कुठपर्यंत त्याची ट्रीटमेंट आली आहे, या सर्व गोष्टींचा म्हणजेच अहवाल सादर करणे आणि आपले वरिष्ठ जे असतील डॉक्टर त्यांना तो आपल्या त्यांच्या सल्ल्यानुसार अहवाल सादर करणे यालाच फॉलोअप असे म्हणतात. आता याच्यामध्ये नेक्स्ट प्रशिक्षण आणि समन्वय.
गावातील आरोग्य स्वयंसेविकांना, उदाहरणार्थ आशा. आता गावातील जी स्वयंसेविका आशा असते ती कार्यकर्ती मलेरिया नियंत्रण उपायबद्दल, मलेरिया नियंत्रणाबद्दल मार्गदर्शन करणे किंवा उपकेंद्राच्या कार्यक्षेत्रात कार्यक्रम सुरळीतपणे राबवला जात आहे का याची खात्री करणे. आता जी ANM nurse असते ती गावातील आशाशी संपर्क सेवून, म्हणजे स्वयंसेविकांना, उदाहरणार्थ आशा, त्या तिच्या कार्यकर्त्यांशी तिला सांगून कार्यकर्ते मलेरिया नियंत्रण उपायबद्दल मार्गदर्शन, गावकऱ्यांना मलेरिया नियंत्रणबद्दल मार्गदर्शन करणे, उपकेंद्राच्या कार्यक्षेत्रात किंवा कार्यक्रम सुरळीतपणे चालत आहे किंवा नाही याची खात्री करणे आणि फॉलोअप तयार करणे हे ANM आणि आशा यांच्या दोघींमधील एक काम असतो. नेक्स्ट आहे ANMचे महत्त्व. ANM परिचारिकेचे महत्त्व काय या ठिकाणी? तर समुदाय स्तरावर संपर्क ANM थेट. आता समुदायाशी जोडलेली असल्यामुळे ANM थेट काय असते तर गाव समुदायाशी जोडलेली एक परिचारिका आहे. तर ती ती लोकांचा विश्वास आणि संपादन करते. विश्वास, ती लोकांचा एक विश्वास जो असतो लोकांचा तो एक संपादन करून घेते. तर त्या आरोग्यसेवा घेण्यासाठी, आता लोकांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवण्याकरिता ANMचा जो